हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच असणार, मी पण मजेतच आहे. तर आज महाशिवरात्री आहे, त्यामुळे खिचडी, रताळ्याचा हलवा, अजून बरंच काही असं काय काय आज मला करायचं आहे, त्यामुळे थोडीशी गडबड उठलेली आहे. रताळी सालं काढून पाण्यात टाकायचीत, ते पण चालू आहे. इकडे खिचडी शाबू भिजलेला आहे, त्याच्यासाठी पण बटाटा खिसायचा आहे. बटाटा पण पाण्यात खिसायचा म्हणजे तो लाल पडत नाही. आणि स्वच्छ 1-2 वेळा धुवून घ्यायचा, म्हणजे खिचडीत टाकल्यानंतर पण तो लाल पडत नाही. बघू शकताय तुम्ही, मी 2 ते 3 वेळा धुतलेला आहे. व्हिडिओ मोठा होत असल्यामुळं 2 वेळा दाखवलं आहे. आणि हा खिसलेला बटाटा चांगला 2 ते 3 वेळा धुवून चांगला कोरडा करायचा पिळून पिळून, आणि मगच शाबूत टाकायचा, म्हणजे शाबू आपला चिकट होणार नाही, मोकळा फडफडीत होतो. खिचडीची रेसिपी मी आधी पण पोस्ट केलेली आहे, पण आज महाशिवरात्री असल्यामुळं हे दोन्ही केलं आहे मी. एकदम मोकळा खीस झाला पाहिजे बटाट्याचा, बघू शकताय. आणि मी छोटावाला शाबू वापरलेला आहे, तो लवकर भिजतो. आणि मीठ टाकून बारीक केलेली आहे मी हिरवी मिरची आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट, अगदी थोडंसं घातलेलं आहे मी, कारण बटाट्याचा किस घातल्यावर मी तेवढं शेंगदाण्याचं कूट घालत नाही, अगदी थोडंसं घालत असते. जर खीस नसेल तरच जास्त घालायचं. आणि मीठ घाला चवीपुरतं आणि हे हलवून घेऊ. एकदम मोकळा फडफडीत असा शाबू खिचडी. तूप घातलेलं आहे त्याला आणि मीठ घालून बारीक केलेली हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. बटाट्याचा खीस घातल्यामुळे शाबूला आपल्या खिचडीला एकदम छान अशी टेस्ट येते. खिचडीला शेंगदाणे कमी घालावे लागतात. आता ही हलवून घ्यायची आहे चांगली. एक 2 ते 3 मिनिटात खिचडी होती छान एकदम, छोटा शाबू वापरलेला असल्यामुळे. मोठ्या साबुदाण्याला थोडा वेळ लागतो भिजायला.
खिचडी आपली झालेलीच आहे. आता इथे मी पाण्यात घातलेली रताळी खिसून घेणार आहे. ती पण पाण्यातच खिसायची, कारण ती काळी हिरवी पडतात. थोडी जरी बाहेर राहिली त्याला खिसल्यानंतर किंवा सालं काढून घेतल्यानंतर थोडीशी जरी हवा लागली तरी ती काळी हिरवी पडतात, त्यामुळे ती पाण्यातच खिसायचीत. याआधी पण मी रताळूची खीर पोस्ट केलेली आहे, त्याच्यात पण असंच दाखवलेलं आहे. पण ह्यावेळी मी हलवा करण्यासाठी खूप सारी रताळी घेतलेली आहेत. ती पाण्यातच खिसायची आणि 2 ते 3 वेळा धुवून घ्यायची चांगली. ह्या पाण्यातून त्या पाण्यात, त्या पाण्यातून त्या पाण्यात करून घ्यायची. मस्त असा खीस पडलेला आहे. व्हिडिओ मोठा होत असल्यामुळं थोडं मी फास्ट फास्ट केलेलं आहे, दाखवलेलं आहे. ही राहिलेली पण खिसून घेणार आहे. ती ताटात खूप सारी होत होती. रताळीचा हलवा अप्रतिम असा लागतो. उपवासा दिवशी पोटभरीसाठी पण एक वाटीभर खाल्ला तर भूक लागायची नाही लवकर आणि त्याची टेस्ट एवढी छान लागते. खीर असू द्या, फेण्या असू द्या, हलवा असू द्या, शिरा असू द्या. तर हे आता स्वच्छ धुवून झालेलं आहे खिसून. अजून एकदा मी धुवून घेणार आहे पाण्यातून बाहेर काढून. आणि हे जोपर्यंत आपण कढईत टाकत नाही तोपर्यंत पाण्यातच ठेवायचे आणि नंतर ते काढून घ्यायचे. ज्यावेळी आपण त्याचा हलवा करणार आहे त्याच वेळी पाण्यातून काढून घ्यायचे, नाहीतर त्याचा कलर लगेच चेंज होतो आणि ते चांगलं दिसत नाही. मी कढईत थोडंसं पाणी उकळून घेतलं, तिखट वास असतो कढईला म्हणून. आणि बदाम, मनुके आणि एक वाटीभर साखर. अंदाजे हा किस मी मोजलेला नाही आहे, 2 ते 2.5 वाट्या खीस असेल. त्यासाठी मी 4 चमचे तूप आणि एक वाटीभर साखर घेतलेली आहे.
आता ह्याच्यात हे बदामाचे काप तळून घ्यायचेत, मनुके तळून घ्यायचेत. मनुके एकदम फुलतात एकदम छान तेल तुपात घातल्यानंतर. जसं की मी म्हणाले तुम्हाला की उपवासा दिवशी रताळू आवर्जून खावा, कारण त्या दिवशी आपल्याला नक्कीच सारखी सारखी भूक लागत असते, काहीतरी खावावं वाटतच असतं. तर तुम्ही रताळू अशा पद्धतीने म्हणजे भाजून खावा, उकडून खावा, दूध रताळू खावा उकडलेलं, किंवा शिरा खावा, हलवा खावा, तर तुम्हाला, किंवा नुसतं खावा कच्चं तुम्हाला आवडत असेल तर तुम्हाला सारखी सारखी दिवसभर भूक लागणार नाही, म्हणजेच भूक लागण्याची भावना कमी होते. अर्थातच वजनसुद्धा याने कमी होते. मी मागे पण रताळूची खीर दाखवलेली, त्याच्यात पण मी हेच सांगितलेले की वजन कमी करण्यास तर ह्याचा खूप मोलाचा वाटा आहे. भूक कमी लागते ही खाल्ल्यानंतर. मग तुम्ही कच्चं जरी खाल्लं तरी. हलवा आपला बऱ्यापैकी होत आलेला आहे. ज्या ज्या ऋतूत जे जे काही फळे विकायला येतात ती ती खाल्लीच पाहिजेत. आता ह्याच्यासाठी मी एक वाटी साखर घेतलेली आहे. आता थोडी पाऊण वाटीच टाकलेली आहे, अजून पाव वाटी टाकणार आहे नंतर. हे एवढं प्रमाण बरोबर आहे. जर तुम्हाला अजून गोड पाहिजे असेल तर पाव वाटी साखर तुम्ही अजून घालू शकता ह्याच्यात. मी कमीच घातलेली आहे जरा. हे थोडा वेळासाठी अजून झाकून ठेवायचे. साखर घातल्यामुळे हे लवकर शिजून निघतं. तर अशा पद्धतीने तुम्ही पण उपवासा दिवशी रताळूपासून काही ना काही करत जावा, भूक <laughs> कमी लागेल, सारखी सारखं खावंसं वाटणार नाही. आणि हो, तुम्हाला हलवा कसा वाटला तो पण मला कमेंटमध्ये सांगा. करून बघा. चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज करून घ्या, ते फ्री आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही आपल्यासारख्या ताईंना शेअर करा, तुम्ही पण लाईक करून घ्या. मी थोडासा अजून फूड कलर टाकलेला आहे, तुमच्याकडं नसेल तर तुम्ही नाही टाकला काहीच हरकत नाही, पण कलर थोडासा फूड कलर येलोइश टाकल्यामुळे अजून छान दिसतो म्हणून मी टाकलेला आहे. तर भेटूया परत अशाच नवीन जुन्या आणि साध्या रेसिपीत. आता मी ताट करते, आज महाशिवरात्री असल्यामुळं. तोपर्यंत धन्यवाद.